नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, टीव्ही जगतातील असाच एक चेहरा ज्याने नेहमीच आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. खलनायक म्हणून लोकांचे मनोरंजन करण्यात ती यशस्वी झाली. तीन वर्षापूर्वी जेव्हा या अभिनेत्रीने तिचा वाढदिवस साजरा केला तेव्हा तिला वाटले नव्हते की फक्त दोन दिवसांनी ती मरेल. तिला तीन वेळा अर्धांगवायूचा झटका आला होता. तिची प्रकृती खूप वाईट झाली होती आणि अभिनेत्रीला ओळखणं कठीण झाले होते. तिला पाहून कोणीही म्हणू शकत नव्हते की तीच सुंदर अभिनेत्री आहे जिने लाखो चाहत्यांची मनं जिंकली. जेव्हा या अभिनेत्रीला अर्धांगवायूचा झटका आला तेव्हा ती अल्सरमुळे बोलू शकत नव्हती आणि तिच्या शरीराची डावी बाजू पूर्णपणे अर्धांगवायू झाली होती, ज्यामुळे तिला वाचवता आले नाही आणि तिचा मृत्यू झाला. आम्ही अभिनेत्री निशी सिंह भडलीबद्दल बोलत आहोत, जी इश्कबाज आणि कुबूल यांसारख्या मोठ्या टीव्ही शोमध्ये दिसली आणि लोकांनाही आवडली. निशी सिंग भाडली ही एक लोकप्रिय टीव्ही अभिनेत्री होती. दोन हजार बावीस मध्ये वयाच्या पन्नासव्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला. त्यानंतर पती संजय सिंग भाडली यांनी निशीच्या प्रकृतीबद्दल एक वेदनादायक खुलासा केला. त्यांनी सांगितले, माझी पत्नी आणि अभिनेत्री निशीला तीन वेळा अर्धांगवायूचा झटका आला होता. निशीच्या मृत्यूच्या दोन दिवस आधी आम्ही तिचा पन्नासवा वाढदिवस साजरा केला. जेव्हा निशी सिंग भाडलीची तब्येत आणखी बिघडू लागली तेव्हा तिच्या अठरा वर्षाच्या मुलीने तिचे शिक्षण सोडले, जेणेकरून ती तिच्या आईची काळजी घेऊ शकेल. त्याचवेळी पती संजय देखील निशीमुळे कोणतेही काम करू शकत नव्हते. त्याशिवाय उपचारांचा महागडा खर्च, सर्व बचत अभिनेत्रीच्या उपचारांवर खर्च झाली. त्यानंतर पती संजयला निशीच्या उपचारासाठी लोकांकडून पैसे मागवावे लागले, जेणेकरून तो वैद्यकीय बिल भरू शकेल. संजयने सांगितले होते की दोन हजार एकोणावीस मध्ये पत्नी निशीला पहिल्यांदाच अर्धांगवायूचा झटका आला होता. त्या दरम्यान निशी कोणालाही ओळखू शकली नाही, पण ती हळूहळू बरी झाली. पण काही काळ बरी झाल्यानंतर तिला पुन्हा अर्धांगवायूचा झटका आला. निशीच्या शरीराचा डावा भाग अर्धांगवायू झाला. निशी सिंगला चार वर्षे अर्धांगवायू झाला आणि त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये तिचे निधन झाले. तिच्या निधनाने इंडस्ट्रीतील तिच्या मित्रांना धक्का बसला. निशी सिंगच्या कारकिर्दीबद्दल बोलायचे झाले तर टीव्ही शो व्यतिरिक्त तिने चित्रपटांमध्येही काम केले. ती कमल हसनच्या हे राम चित्रपटात दिसली. त्याचवेळी तिने दीपा मेहताच्या मान्सून वेडिंगमध्ये डबिंग आर्टिस्ट म्हणूनही काम केले होते. तिची एक कास्टिंग कंपनी देखील होती, ज्या अंतर्गत ती अनेक चित्रपटांसाठी कास्टिंग देखील करत होती. तर मित्रांनो, तुम्हाला लोकप्रिय अभिनेत्री निशी सिंग आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.